तुझ्या त्या माणसं तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी कोण आहे मला सांग जरा तू कोण कोण तू काय उकडून हो कोण अरे रवींद्र दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझा तरी तुला बोलण्याची ढब आहे का बोलतो तुला माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय नाग शांत बस नाही लावायचा फोन मला दोन वर्षा आहेस का तू कोणी बांधलीस का तू तुला पाणी कमच्या तुला बोलायलो समजलास ना फोन आता तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती नाही तुझी लायकी माहिती का तुला शिकला माहिती आहे आणि लढण्याच्या भीक मागण्याचे धंदे तुझे तुला अंधेरीमध्ये रडवले माहिती तुला ठेव माहिती अंधेरीला रडवलेला अबे ती बोलू ए ते अंधेरी बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभा करते याच्यात रत्न आहे रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन वर्ष झाले म्हणजेच काय दोन वर्ष वकील हे युवट्यू नाही चल ठेव रे आता कोट्याचा सहारा घेऊन तू अवघत कशाला बडबड करतोय चाल रे बडबड करत जाऊ चांगितलेला एकच जावेकम चाय सेव चल जाय तुझ्या त्या माणस तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील तू काय उकडून खारे बांधणार आहेस का चल ठेव उकडून